डीजे अम्युजमेंट या संस्थेच्या वतीनं दरवर्षी भली मोठी खेळणी, नवनव्या पद्धतीचे मनोरंजनात्मक गेम आणि जगभरातील ऐतिहासिक इमारतींच्या प्रतिकृतीचं प्रदर्शन भरवलं जातं. यंदा Kolhapur मध्ये लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट एक्झिबिशन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात येणाऱ्या नागरिकांना लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीटवर चालता येणार आहे. शुक्रवार 27 डिसेंबरपासून या अम्युजमेंट प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे, अशी माहिती जयप्रकाश, रवींद्रनाथ आणि रवी नायर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
डीजे अम्युजमेंट या संस्थेच्या वतीनं आयर्विन ख्रिश्चन मैदानावर उभारलेल्या मनोरंजन नगरीचा शुभारंभ आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते शुक्रवार 27 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. या ठिकाणी तब्बल 180 फुटाचा लंडन ब्रिज उभा करण्यात आलाय. त्याची उंची 45 फूट आहे तर रुंदी 15 फूट आहे. याचबरोबर चित्रांच्या माध्यमातून विद्युत रोषणाई करून युरोप सिटी उभी करण्यात आली आहे. या ठिकाणी लहान मुलं ते सर्व वयोगटातील लोक धमाल, मस्ती आणि मनोरंजन करणार आहेत. Giant wheel, Columbus, dragon train, break dance, मोठा पाळणा यामध्ये राईड करू शकतील. तर मुलांसाठी pedal boat, jumping, mini train अशी अनेक मनोरंजक राईड्स आहेत. घरगुती वस्तू, क्रीडा उपकरणं, कुलिंग भांडी, मुलांसाठी खेळणी आणि तयार कपडे हे सर्व एकाच छताखाली पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळाली आहे. शिवाय पुस्तकांचाही स्टॉल आहे, ज्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये पुस्तकं खरेदी करता येणार आहेत. याचबरोबर स्वादिष्ट खाद्यपदार्थ, snacks, popcorn, cotton candy, Solapuri panipuri chaat, Ooty chilli bhaji, cold drinks, ice cream, chilli gobis, विविध खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. त्याचा लाभ सर्व वयोगटातील Kolhapur करांनी घ्यावा असं आवाहन जयप्रकाश, रवींद्रनाथ आणि रवी नायर यांनी केलंय. यावेळी गजानन मोटे उपस्थित होते.